सोलापूर शहरात महानगरपालिकेची अतिक्रमण विरोधी मोहीम आता आणखीन तीव्र झाली आहे. विमानतळ परिसर स्वच्छ आणि अतिक्रमणमुक्त ठेवण्यासाठी आज पुन्हा एकदा धडक कारवाई करण्यात आली आहे. सोलापूरच्या होटगी रोडवरील विमानतळ परिसरात काल सकाळपासूनच महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने मोठी कारवाई केली. यात एका हॉटेलचे संपूर्ण बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलं आहे. ही कारवाई अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या थेट उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. विमानतळ हा अतिसंवेदनशील आणि अतिमहत्त्वाचा परिसर आहे. इथे कचरा टाकणे, मिठाई, चिकन, मटण विक्रीचे स्टॉल लावणे किंवा कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण आता खपवून घेतले जाणार नाही. यापुढे थेट गुन्हा दाखल केला जाईल, असा इशारा अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी नागरिकांना दिला आहे. महापालिकेने स्पष्ट इशारा दिला आहे की विमानतळ परिसरात सातत्याने अशा कारवाई होणार असून नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण हटवावे, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असे आवाहनही बनसोडे यांनी केलं. सोलापूर विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.